नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
इकडं बघ आरोही, इकडे इकडं माझ्याकड. काय करती? खेळती तू? बोल बरं माझ्यासोबत.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आता आमची परी झालेली आहे कंप्लीट 1 महिन्याची आणि त्यामुळे तिचा जो आता जो ट्रेंड चालू आहे ना की प्रत्येक मंथला आपण एक फर्स्ट मंथ बड्डे सेलिब्रेट करतो प्रत्येक महिन्यांचा, तर त्याचप्रमाणे अगदी राधिकाने देखील इकडे सेलिब्रेशन केले होते. तर आरतीने छान अशी तयारी करून केली होती आणि राधिकाने तोपर्यंत परीचं आवरून घेतलं. तर तो बघा तुम्ही परी किती छान अशी खेळत आहे.
काय करते खुळखुळा?
तर हे शूट केलं होतं तिनं पंचमीच्या आदल्या दिवशी, परंतु नंतर तिच्या लक्षात आलं की पंचमी म्हटलं तर मग आपण ज्या त्या सणानुसार जे ते शूट करत असतो, त्यामुळे नंतर तिनं पुन्हा एकदा शूट केलं होतं. तर हे तयारी तर केली होती, त्यामुळे तिने इकडे लगेच छान तिचा फोटोशूट देखील करून घेतला होता आणि बलून्स वगैरे वरती लावले होते. तर परी मध्ये मध्ये झोपत होती आणि मध्ये मध्ये उठत होती, कारण की छोट्या बाळांचं कसं असतं, कारण ती अजून फक्त 1 महिन्याची, त्यामुळे ती मध्ये मध्ये झोपायची आणि उठायची देखील. तर इकडे तिचं छान असं खेळायचं देखील चाललं होतं आणि फुले वगैरे ही संपूर्ण घरचीच होते, त्यामुळे छान अशी तयारी करून घेतली.
तर मला आणि वेदांतीला करायचा आहे प्रयोग, जो की आता खूप ट्रेंड चालू आहे, ते बाटलीतील पाणी उडवण्याचा. तर मी आत्ताच हा खोलते चल. तर मी आत्ताच सुईने त्याला छिद्रे पाडून घेतले आपल्या जी बाटली आहे तिला, पाणी पिण्याची बाटली. आणि आता आम्हाला करायचा आहे तो प्रयोग. आणि ते बघा आमची वेदांती किती एक्सायटेड आहे करण्यासाठी. काय करायचंय? हा, काय करायचं? <laughs>
हो, मोठ्यानं बोलायचं, छान छान बोलायचं. तुमच्या घरी गेले मला विसरू नको हा. मला बोलशील ना तू? काय म्हणशील मला? हां, फोन कर मला हा बाई. फोन करशील ना? फोन नाही मला, कोण फोन घेईन मला? हो, मम्मीला म्हणा आवर गे मम्मी, जेवण झालं का तुझे? कधी होईन जेवण? लवकर लवकर कर म्हणा, कर म्हणा लवकर लवकर जेवण. हां, झोपू म्हणा आपण, मग झोपी जायचे मग. बोल तू, बोल बटा, आलाचे नाही नुसते, बोल पटापटा.
गळून गेलं तोंड आता. मला झोप आली आता, झोप आली मला. गप्पा मारित नाही मम्मी. आजी कशी गप्पा मारते म्हणा, पाहिलं? गप्पा मारते मी तुला. आवडते तुला माझ्या गप्पा? बोल मग तू, बोल मग. काय खायचं तुला? बट्ट्या खायच्या का? वरण बट्ट्या खाती तू? मग काय खाती? भाकर जेवरीची, दूध भाकर खाती. गप्पा मारते का? लावायची मेहंदी काढायची बाळाला.
शांत शांत.
तर पंचमीच्या दिवशी परत त्यांना आयडिया सुचली आणि त्यांनी परत एकदा शूट करायचं ठरवलं. आणि परीचा जो फर्स्ट मंथ बड्डे आहे तो अशा प्रकारे त्यांनी सेलिब्रेट केला, म्हणजे फोटोशूट केला. तर ही संपूर्ण झाडाची फुले पाने वगैरे संपूर्ण दरवाजामध्येच होती, तर ती तोडून आणली आणि त्याला छान असा झोका तयार केला. तर गव्हाची राशीचा झोका केला आणि त्यामध्ये तिला झोपवलं होतं. तर मध्ये मध्येच तिला छान असा डोकला लागत होता, झोपत होती आणि तिला बळे बळे उठून फोटो वगैरे काढण्याचं चाललं होतं त्यांचं.
झोका चढाव आता आरोही.
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानसा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.